Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
महाळुंगे पोलीस ठाण्याच्या हद्दीत कैलास स्टील एंटरप्रायझेस या कंपनीच्या मालकावर दोन अनोळखी इसमांनी गोळीबार केला असल्याची घटना आज घडली आहे. आरोपी हेल्मेट घालून होंडा शाईन मोटारसायकलवरून आले होते. घटनास्थळी फायरिंग केल्यानंतर आरोपी वराळे ते भांबोली या दिशेने पळून गेले. या घटनेची गंभीर दखल घेत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सर्व हद्दीत नाकाबंदी लावण्याचे आदेश दिले आहेत. पोलीस नियंत्रण कक्षाला सतर्क करण्यात आलं असून पुणे शहर आणि ग्रामीण पोलिसांना कळवण्यात आलेलं आहे. खेड आणि शिक्रापूर परिसरात नाकाबंदी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. घटनास्थळी वरिष्ठ अधिकारी पोहोचले असून घटनेचे नेमके कारण आणि आरोपींची ओळख पटवण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.